भगवत कृपा करिए अपन सब बाबा का प्रणाम। भगवान
हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम।
परमपूज्य parmatma ek sevak मंडळ टिलकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नव नववे हवन कार्य लाकडे जे आहे ना झाडेजी यांच्या निवासस्थानी ठीक संपन्न झालेलं आहे. त्या निमित्तानं येत्या भगवत कार्याची चर्चा बैठक चालू झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्व सर्वांचे महान त्यागी बाबा जुमदेवजी तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची आई वाराणसी आई ह्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच ह्या चर्चा बैठकीमध्ये अध्यक्ष, संचालक, ज्येष्ठ सेवक, सेविका, बालसेवक, बालसेविका यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मला संचालकाने
त्याच्यावर बोलायचं तर बोला, मार्गावर बोलायचं आहे किंवा तुम्हाला अनुभव असेल किंवा विषयावर बोला, तत्व शब्द नियमावर.
मी ह्या मार्गामध्ये येण्याचे कारण सांगत आहे, कारण की मला आम्ही अनेकामध्ये असताना मला ही आता सेविकीन बाईंना सांगितलं होतं की मार्गात याच्या आधी खूप त्यांना त्रास होता. दवाखाने केले, देवी देवता केले, वैदावान्याकडे गेले, तेच परिस्थिती माझी होती. कारण की माझे लग्न झाल्यानंतर आमचे मूळ गाव चिंदीचक आहे आणि तिथं मी हो सहा महिने एखादी वर्ष राहिली असेल. राहिल्याच्या नंतर तिथे मला वैदांनी केलं असेल की हा घर ह्या बाईला सूट झाला नाही पाहिजे. आणि मी इकडे chandrapurला राहिली तर मला राहाची बिमार कमी पडायची, परंतु मी माझ्या गावला गेली तर मला एका दिवसातूनच मला त्रास खूप व्हायचा, बिमार पडायची मी.
कारण की बिमार पडल्यानंतर परिवार आमचा मोठा होता. मोठा असल्यामुळे माझे सासरे ह्या वैदाकडे त्या वैदाकडे जायचे, कारण की आधी हिला आता काहीच होत नव्हता, परंतु आता हिची तब्येतच खूप खराब होते. कारण की मला तो पदर रोगाचा त्रास, जसजसा नदीचा पाणी वाहते तसतसा पदर रोगाचा त्रास त्यांनी केला होता वैद्यांनी. कारण की मी खेड्यावर असताना गावठी औषधी खूप देतात आणि गावठी औषधी खाल्ली, परंतु दवाखाने केले, पण मला काही तो दुरुस्त होत नव्हता. आणि असे बरेच दिवस लोटून गेले. आणि घरचे परिवार मोठा असल्यामुळे मला म्हणायचे, हिला आधी बिमारी तर होत नव्हती ना, आता हिला हेच कशी बिमार पडते बा, घरच्यांना कोणालाच नाही. मग माझे पती देव पहिले आधी आम्ही वर्धेला राहत होतो, तिथून आम्हाला इथं chandrapurला यांची बदली झाली आणि आम्ही chandrapurला आलो. आल्याच्या नंतर इथं पण आल्याच्या नंतर पंधरा दिवस मी चांगली राहायची आणि पंधरा दिवस मी बिमार पडायची. अमावस्या पौर्णिमा आली का मी बिमारच पडायची आणि माझे मुलं लहान होते. असे करता करता आमचे बरेच दिवस निघून गेले व दवाखाने चालू होते, वैदवानी पण चालू होते, धागेदोरे चालू होते. आणि असे बरेच दिवस निघून गेल्यानंतर मेंढे साहेब होते, मेंढे साहेब होते आणि तेही बी एस एन एल मध्येच होते. यांची ड्युटी एकामध्ये असल्यामुळे माझे पतिदेव पीत होते आणि मेंढे साहेब सेवक असल्यामुळे त्यांना पिणेवाल्याच्या हातचा खाता घेता येत नव्हता. म्हणजे ते आपण ह्या मार्गामध्ये अनेकामध्ये असतो तर आपण म्हणतो असा कोणता यांचा देव आहे का पिणेवाल्याच्या हातचा जमत नाही बा. हे माझे पतिदेवच म्हणत होते मेंढे साहेबांना, परंतु मेंढे साहेब खात नव्हते कारण की ते सेवक होते. आधी आपण ह्या मार्गामध्ये नसतो, आपल्याला ह्या मार्गाची ओळख नसते, कारण की ह्या मार्गामध्ये आपण सुरुवातीला काहून येत नाही, कारण की आपले कुळदेवता आड येत असं आपल्याला. आणि इथं मूर्ती पूजा जमत नाही, कुळदेवता कोणी कुळदेवताला सोडू शकत नाही, कारण की ह्या मार्गामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा विसर्जन करायला सांगतात margdarshak, तुम्हाला मार्गामध्ये यायचं असेल तर तुम्ही आपले घरचे देवी देवता पूर्णपणे विसर्जन करा, तेव्हा ह्या मार्गामध्ये तुम्ही येऊ शकता बा. आणि पिणेवालाही असेल तरी सांगतो की तुम्ही दारू सोडून ह्या मार्गामध्ये या, नाहीतर तो त्रास तुम्हालाच होऊ शकत नाही, तुमच्या घरच्यांना पण होऊ शकते, असे मेंढे साहेबांनी मला सांगितले होते. कारण की माझे पतिदेव दारू पित होते. मी म्हणू माझे मुलं लहान लहान आहेत, तुम्ही जर कोणी दोस्ता मित्रासोबत जर पिऊन टाकाल तर माझ्या मुलांना किंवा मला पुन्हा त्रास होईल, म्हणून तुम्ही आधी विचार करा मग ह्या मार्गाकडे वळा. कारण की मी उपास करत होती, मूर्ती पूजाही करत होती, कारण की माझ्या घरी देव होते. उपास तीन हप्त्यातून तीन वेळा मी उपास करत होती, म्हणून ह्या मार्गाकडे एकाएकी ओढत नव्हती. परंतु मला त्रास खूप होता.
पण तू तर अशी मरूनच राहिलीस ना म्हणे, त्याच्या वाटणीले म्हणे अशीच मर म्हणे. आणि माझे पतिदेव कधीच कोण्या देवाला अगरबत्ती लावत नव्हते, ते मानत नव्हते सुरुवातीपासूनच. ह्या मातीच्या देवामध्ये दगडामध्ये देव नाही मानायचा असेल तर मलाच मान, सजीवाला, असे माझे पतिदेव म्हणत होते. म्हणून आम्ही ह्या मार्गाकडे आम्हाला कोण मेंढेजी मिळाले आणि मेंढेजी मिळाल्यानंतर आम्ही ते margdarshak पराते बाबाजी होते आणि पराते बाबाजीकडे नेले. आणि पराते बाबाजीकडून आल्याच्या नंतर आमच्या धागे दोरे तर होतेच आमच्या हाताला कमरेला, ते माझ्या पतिदेवानं सोडून टाकून दिले कार्नरवर. आमचा घर म्हणजे चौकामध्येच आहे, तिथं टाकून दिले नालीकडे. असे इथं मरूनच राहिल्या ना म्हणे, त्याच्या वाटणीला बिगर धाग्या दोऱ्यानंच मरायचं म्हणे. आणि आम्हाला तीन दिवसाचे कार्य दिले आणि तीन दिवसाच्या कार्यामध्ये ह्या आपण म्हणतो शब्दावर परमेश्वर आहे. खरोखरच आपण ह्या मार्गामध्ये शब्द जरी दिला, मी ह्या मार्गामध्ये येतो बा म्हणून, तरी आपले दुःख दूर होतात. कारण की तीन दिवसाच्या याच्यामध्ये एवढा मला त्रास होता आणि तो त्रास माझा पाडीचा त्रास आणि ते धात होती ते माझी कमी झाली आणि आम्ही ह्या मार्गाकडे ओढलो. खरंच ह्या मार्गामध्ये ह्याच आहे तर आपण एकाएकी विश्वास पण करत नाही, कारण की आपण कुळदेव का कुळदेवताला मानलेले असतो आणि कोणी ह्या मार्गाकडे ओढण्याच्या आधी आपल्याजवळ जेवढा पैसा असतो, आपण पैसेवाले असतो, आधी आपण ह्या पैशाचा उपयोग करतो, कारण की हा फुकटाचा मार्ग आहे, फुकटाच्या मार्गाकडे कोणी ओढत नाही. आणि दवाखाने करतो, वैदवानाकडे करतो, न तो बी नाही झाल्याच्या नंतर पूर्ण पैसा पाणी कमी झाल्याच्या नंतरच ह्या मार्गाकडे ओढतो. तसाच आमचाही झाला आणि ह्या मार्गाकडे ओढल्यावर आम्हाला आज दवाखाने बंद, सगळे दवाखाने बंद होते ह्या मार्गाकडे आल्या ओढल्यावर. आणि पण ह्या मार्गामध्ये येतो पण तत्व शब्द बाबांनी दिलेले आहेत. ह्या तत्व शब्दानं जर वागलो तर खरोखरच आपल्या पायाला काटा सुद्धा रुतत नाही, कारण की शब्द हा परमेश्वर आहे आणि शब्द हा सैतान आहे. म्हणून बाबांनी दिलेले तत्व शब्द नियमानं तुम्ही पण वागा, मी पण वागेन, एवढेच बोलते. आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये जर काही गलती झाली असेल तर मला स्वयं भगवान बाबा हनुमानजी माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफ करतील, आई वाराणसी माफ करतील. आणि सगळ्यांना माझा नमस्कार.